अव का बा उमा, माई भावजाई दिसली का? शांता शांता वहिनी मग दिसला बा मले, नाताला घेऊन होत्या बाई. हो ना, तेच म्हणलं तिचा माय नातूचं पायाला नाही गेली तो चला बाय मा घरी. म्हणलं ते बायाच्या साड्याची पोतली आणली ना माय, नाही तर घरी गिरी ठेवली आणि घरी राहिली असेल तर रडकून पाठवून दे कोणाले. हा आता जेवण खावणे झाले की मग काय जाणारे जाणं सुरू होतात. मग भाशी बी येलाय म्हणलं, हा बाली बी येलाय, तिला बी देजो साडी. हो बाई मग काय तर मी म्हणतो बाई हे पा ते साड्या द्यायचं की नाही तुम्ही तुमच्याच ताब्यात घ्या ना. हा मला कोणी बी आवाज देते बसकन इकडे तिकडे, तुम्ही हे पा तुमच्या हातानं समजेले द्या, त्याच्या इकडची एक बाई सुटली नाही पाहिजे. हा हो ना, काय पाच सहा जरी राहत्या त्या. आणि माझी भाषी आली इकून माहिती. आ शांता वहिनी <laughs> आली बाबा, आली. घे बाई गेले, घे घ्या टाक बरं. पाच ना पाच काही नाही बसतात ते शांततेनं पाच लेकराले. हा, मी आली ते बीबी बाई आवाज देऊन राहिले. अ माय बाई मी तुम्हालाच पाहून राहील ती. हा वा मी काय म्हणलं बाली आली ना, मला शांतारामनं सांगलं बाली बाली आली म्हणे, पाहुणे आहेत. मी म्हणलं माय बाली संग बोलणं होऊ दे मला. <laughs> कुठे आहे? आली ना, आल्या आल्या माय राजून आवाज दिला, ते फोटो काढायले. <laughs> फोटो काढले, आता जेवायला गेली ते. अ सांगो बाय उशीर कोण झाला म्हणे. ओ आता घरून निघता निघता होतेच बाई उशीर. आणि ते ट्युशन घेते ना बाई, हो तिच्या घरी बी ट्युशन घेते ते. मग आता लेकरायचं ते सकवून येतात म्हणे लेकरू, आता पेपर झाले ना आता पाच चौथी पाचवी वाल्याचे, तो सकवून येतात मग एक घंट्यासाठी. काही असं दुसरं काही शिकवतात ते ग्रामर गिमर हे ते गणित गिंत एका तासासाठी घेतात म्हणे लेकरं. मग ट्युशन करून आली ते. माय बाई हो का, बाली ट्युशन घेतात नाही? <laughs> हो हो मा बहिणी बाली ट्युशन घेते, माई सून घेत जाय. आता ते पोरगं झालं लेकरू झालं दिवस राहिला त्यापासूनच बंद केला म्हणा आम्ही, नाही तर माई सूनही ट्युशन घेत जाय. हो पोरगी घेते आता, पोरीचे लेकरं जसे सटकर आहेत. आता इले म्हटलं तू राहू दे लेकराच्या इकडे अंग लक्ष दे, मग होतेच आहे. <laughs> नाही मग माय बाई काय कमी आहे तिले, काही नको हेलपाटा घेऊ म्हणा, राहू दे म्हणा. आता बायतीन बोली बायतीन दोन तीन दोन वर्ष तर काहीच नको करू म्हणा, लेकरालेच लागतात ना माय 2 वर्ष. दिनू आल्या आल्या बोलला मा संग म्हणे आत्या, म्हटलं मा ये, म्हटलं पाय म्हटलं तू कुकून आहेस रे, तर म्हणे मी मा पोराच्या इकून आहो म्हणे बाबा, मी जवळ हाव ना म्हणे त्याचा. <laughs> मी पोराच्या जागा हाव म्हणे, पण तुझ्यासाठी मी तुला जागा हाव म्हणे. हो <laughs> दिनू आले ना तर आल्या परत घरात येत जात बोलत जात, आत्या टेन्शन घेऊ नका, मस्त आहे, असं आहे तसं आहे. <laughs> दिनूच्यानं झाला हा खरं संबंध, शांताराम भाऊच्यानं दिनूच्यानं एवढं जवळचं निघाल्या बहिणी आम्ही विचारच नाही केला ना. काहीच बोला लागत नाही का ननद बाई, तुम्हाला सांगलं की नाही बरं, काहीच टेन्शन नाही, फक्त इनीले सांभाळता माहिती झालं. काय बाई तुम्ही समजा नाही तशाच म्हणून राहिल्या काऊन माय लय अज्जात आहे का माई बाई? हा जे पावणार नाही का मा पोरीले सुखानं राहू नाही देणार का? अन खाऊ शांत बहिणी ते माई मोठी इन म्हणे की आमच्या इकडे म्हणे, नाही मोठी इन काय ले ते मावशी म्हणे, पोराची मावशी म्हणे की आमच्या इकडे म्हणे ते कुकाच्या दिवशी लग्नाच्या दिवशी पोराची माय तुळशीला पाणी घालत बसते दिवसभर, जात नाही लग्नात. पाय मग इन बाई लग्नात नाही देतीन का बो?
काय काय सांगा बाई, अशी त्याच्या इकडे तशी पद्धत. आता न्यारा गाव ना न्यारा इकडे न्याऱ्या न्याऱ्या पद्धत बदलतात बाई, जिल्हा बदलला की पद्धती बदलतात. हा असं नका समजू तुम्ही योगिताची आई. हे बा अशी त्याच्या इकडे पद्धत, आणि जाऊ द्या ना. हा? आली तर तुमच्या डोक्याला टेन्शन. पाय धुवान बसा बाईन, या बाईन, ज्या बाईन, धमक करा बाई. मोठी इन तुमची मस्त आहे, तुमच्यातच मिसळते. तुमची इन जरशी भारी आहे. चांगलं आम्हाला शांतारामनं सबन चांगलं. जाऊ दे, आमची पोरगी घेते सांभाळून म्हणलं. वहिनी आमची पोरगी आमच्याच सारखी आहे, रट्टे गट्टे पडले तरी कुच नाही करणार. हा जसं आहे तसं निभावून देणारी आहे म्हणलं आमची पोरगी. माय बाई काय पाहा लागते आता, ननदबाईची पोरगी ननदबाई सारखी. हा <laughs> अ योगिताची आई, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही एवढं. आता चालतेच, हा स्वभाव आहे ते, तसं काही नाही. तुमच्या पोरीला तर काडीचा त्रास नाही होईन माय बाई, सबन सुखात राहीन. फक्त तेवढी सासू सांभाळ म्हणा की झालं, बाकी काही पाहा लागत नाही तिले. अ माय हे बाली, ये बा बाली. <laughs> अहो आत्या मला तू तर तुनच दिसली. मग दिसली, मी जेवून राहिली, तू तिकडे गेली तर बाय संग बोलून राहिली, कोणी पाहुण्या चालल्या होत्या त्याच्या संग. <laughs> कशी आहे तब्येत, काय म्हणते उमा आत्या? हा <laughs> ओळखलं का म्या म्हणलं काय माहित नाही बाली ओळखते की नाही. काही बोलता आत्या, मी काय ओळखत नाही काय? <laughs> का बाले लेकरं मग? आत्या लेकरं घरीच राहिले. <laughs> मा पोरीले ऊन लागेलाय परवाच्या दिवशीच. ते या मला म्हणजे वाड्यातलंच आमच्या जसं लग्न होतं. आता लग्न म्हटलं घरी की लेकरं हिंडणं फिरणं, ते नवरदेव हाणला पाणी खेळले आणि तिच्या तिला ऊन लागलं, म्हणून आज आणलंच नाही. काल जरसं बरं वाटलं, दवाखान्यात गिवाखान्यात नेलं तर आज मग घरी ठेवलं. मग आता माझी सासू आहे, तिला म्हटलं आज आणलंच तर डबल त्रास झाला असता तिले, म्हणून तिच्यासाठी पोराली नाही आणलं. म्हटलं मग बरं दोघं भाऊ असले घरी की. ओ my का वा बाईला ऊन लागलं का? हा परवाच्या दिवशी लागलं होतं, संडास उलट्या ऊन लागलं की लेकरू गैते ना, नेलं तिला काल दवाखान्यात, बरं आहे तिचं आता, म्हणून तर थोडा उशीर लागला. अ माय मी काय म्हणा ते ट्युशन आहे उशीर झाला पाय. आता विचार मी म्हणले आता म्हणलं ते ट्युशन घेते त्याच्यात झाला असेल म्हणलं बाई उशीर. सांग व माय बाई, मग असं करणं माय तू जेव खाव भेटी घे निघ बाई. हा हाय की नाही बाई, लेकरू बिमार आहे घरी. हा माय नसली घरी की लेकराला आधार नाही लागत ना. हो बाले हे बाय, आता तू जेवली का? जेवलीशी ना? ऐ उमा इले हिची साडी देऊन दे बाले, तू बेशक गेलीच चालते, आली ना तू. हा पोरगी बिमार आहे, हा चली जाय बाई, काही एवढं हे नाही. हा आली नाही माय, एवढंच तर लय झालं माय. हो ना, ते जेवण करून राहिले ना, मी आल्या आल्या जेवली आणि मग फोटो काढले, राजू आवाज दिला तर. बरं मी तुझी साडी आणतो माय, तशी नको जाऊ माय बाई, ह्या पाय मला भेटल्याशिवाय जाऊ नको. काय लेवा त्या, राहू दे ना. हा, राहू दे ना काही बी my, तो मामा आम्हाला सुचतीन का म्हणे माय बाई आली आणि दिली नाही. <laughs> नाही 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 जाय भाऊ, मा तिची साडी दे तिले, मग या बाकीच्या याच्या पुढे मागून द्यायला चालतात, ते कशी भस्कन निघून चालली जाईल, बसायला लागेल राहीन तशीच बिना साडीची. आत्या मस्त झाला कार्यक्रम, जेवण तर एकच नंबर होतं, खरंच लय मस्त <laughs> साजरं झालं ना माय बाई. फार सुद्धा माय असंच त्याच्या इकडल्या लोकांना आवडो की जाय तिकडे माय, आवडते आवडत कोण नाही, एवढा चांगला कार्यक्रम झाला, अजून काय पाहिजे बापा. <laughs> आता जेवण जसे आठ पण आले आहे की नाही, माणसं गिणसं कमी झाले आता जेवणारे. हो आता होतच आले जसे, आता येत हेच असे उशिरा येणारे.
हो माहित त्या का हो, त्या दोघी कुठे बसेल आहेत माहिती आहे पोराच्या इकडल्या बाया शांता वहिनी. हे पा तुम्ही त्याच्या अंगा आता हा, तुम्ही तिकडलं समजा स्वतः का इकडलं समजा, पण दोन्ही इकडलं पहा आता हा. बसा तुम्ही त्याच्याजवळ घंटाभर, नाही तर त्या म्हणते माहिती आम्हाला एका अंग बसून जाय तिकडे. तुम्ही जाऊ का माय बाई? हो मोठ्या बाई तुम्हीच जा हा, बसा त्याच्याजवळ. <laughs> आता मला कसं वहिनी खरं बसणंच नाही हो, जातो घंटाभर बोल नाही टाकत हो, कोणी आवाज देते काही द्या काही हे करा, कोणी पाहुणा चालला तोच येते बोलायले, मग त्याच्यात आपल्याला बस नाही होत नाही ना. <laughs> मग कार्यक्रम होय तो चालतेच आहे. बरं मी बी मा सुनीले देतो बाई पाठवून पुढे. हा आता नवरदेवाची गाडी केदाय जाईन आणि केदाय नाही. तिले म्हणून लेकरू राहून नाही राहिलं, ते त्याला दही नाही कपडे घातले की नाही त्याच्यानं तो जरा चिडचिड करून राहिला. <laughs> तर तिले म्हटलं बाई तू चालली जाय पहिल्या गाडीत, घरी गेलं तर कसं मोकळे होते, लेकरू बी साजरं पाण्यात निसते. आणि हे अति ते जसं का आता पहिल्यांदाच काढलं ना माझ्या घराबाहेर, पहिल्यांदाच आला तो <laughs> कुठे कार्यक्रमात म्हणा का कुठे, सव्वा महिना झाला आणि लगे हा कार्यक्रम आला तर तिच्या बापाच्या घरी आता आली ते पहिल्यांदा. हा तर लगे हा कार्यक्रम आले, त्याच्यात तो आज जसा चिडचिड चिडचिड करून रडून राहिला. म्हणून तिला म्हणलं तू चालली जाय बी आता, आता काय झालं आता कार्यक्रम, आता जेवण झाले सारं झालं, आता मग आता हे चालतेच आहे पाहुणे रावणे येणं जाणं, म्हणून म्हणतो तिले बी देतो पुढे पाठवून. घरी नाही तर का सुनीले का ती धाडतं नाही हो बाई, ते तर ती आहे ना माय तिच्या बाबाच्या घरी जायला आहे ना. हा आता आज तर येत नाही म्हणे वापस. मी म्हणलं जाय मग आता ते जाय म्हणलं वापस एका परी. आणि आता मग आता सकाळी येते का परवा येते का काय तिच्या हिशोबाने येईन मग घरी. <laughs> या कार्यक्रमासाठीच पाठवलं बाई म्या, म्हणलं हे बेबाई माझ घरी होती मैसून, हा बाहेर पण आले, म्या पाठवलं नाही. माय बाई बा हो का, माय ना म्हणलं नाही का मग विचार करा तुम्हीच मग याच्यावरून. आम्ही काही लपवलो नाही बाई हो. हा सकाळी आमच्या कानाला हात आहेत, नाही तर तुम्ही म्हणसाल वहिनी कसं केलं तुम्ही, भाऊ कसं केलं तुम्ही, आम्ही सब सांगलं. हा हाय कामाची गोट, कामाची गोटही नाही असं ह्यातली गोष्ट आहे ती. आता योगिताले सांगा मला कान मंत्र जशास तसं राहायचं म्हणा. मी आता तिला सांगितलं पाया लागेल आली म्हणा, तर मी म्हणलं पाया नको लागू, कान मंत्र देतो, कान देतो आई इकडे. हाशी मग राजूही होता तो का त्याला का भेटतो का मी? मी म्हणलं बाई जशास तसं राहायचं, प्रेमळ माणसासंग लाख प्रेमानं वागायचं, उद्धटासंग उद्धट वागायचं, नाही तर तुले हे जनता इकून खाई. हाशी ते. आई असं काय म्हटलं, आई की अशीच करते पाय आत्या, असं म्हणावं का त्या राजूला खराब नाही वाटणार का? अमाय का तो काय कोणता इवाय वाय का मला, त्याला बी मी तेच म्हटलं. म्या म्हणलं आपलं सबन अधिकार गाजून घ्यायचा म्हणलं जवाई वायस तू हाशी तो. <laughs> मी काय काय त्याला काय भेटतो काय बोलणं ते पचतच ते आपलं. काय व मला तसं उलसक मन नाही लागून राहिलं, काय अशी चालू काय मी ती मारे हिटकावत अशीन. हे मोठी गेली ना तुशी गेली आणि मला घरी ठेवलं. लहान झाली का त्या माणसाची, लहान झाली का लहान डाव साधला का यानं आता? हा याले तुम्ही आता ना असं वाटते ना नवरा आहे पण काही नाही कामाचा. मला लेकाचं कुकू आणि मला घरी ठेवलं. त्या दिवशी मला लेकाचा संबंध पक्का झाला, मला घरात कोंडून ठेवलं. अरे पाप भरशील म्हणा, पाप भरशील असा माणसा वागशील तर असा नवरा डवरा काय कामाचा व? हा किडे पळवत त्याले.
कधी गेली असती मी, मला दिसली असती ना ते काय तोंडी ते दिसली असती, तिची मायची तर अशी काढली असती ना म्या की तिला लढवलंच असतं आज सगळं साऱ्या भर पावणे तिची उतरून दिली असती साजरी, तिच्या बापाची झटकली असती साजरी. हा पण हा चान्स गमावला नाही या माणसानं माझ्या हातचा. आता थांब म्हणा, काही होईन त्याची माई भेट. तिच्या मायच्या ना झिट्या लोशीन तर नावाची रत्ना नाही. मला मनाविरुद्ध चालू आहे सगळं, मला मुद्दामून हसा लागते, चो खोटं खोटं लढा लागते, खोटं खोटं बोला लागते. हा ते शिटी येऊन होती लागे तती गेली लागे गाडीत बसून इटग्या चोद्याची. हा काही काम होतं का याचं? तिकून ते शांती आली अशीन, तिच्या पोरीला बोलावलं. माय बाई बाई मी घरी लहान झाली का आता? किती मोठा अपमान झाला मला हा. हा काय म्हणलं अशीन त्या पोरीवाले ना की पोराची माय काऊन नाही आली? काय सांगलं अशीन येईना आता? फक्त मा विरोधात सांगा म्हणा काही, मग सांगतो. या मोठीले ना पहिले तर कुतळा लागते. हा अशी ना म्हातारी झाली, गौऱ्या पेनावर गेल्या पण लाज नाही दिले. चालली म्हणजे थाय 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 थाय, इकडून ढोंगण हलते तिकडून ढोंगण हलते, येळपाळ्या तो द्यायची. हा अगं थुत्राची ही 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 दात काढत राहते निरा. राजाची बाबा राजाची बाबा ताल तोड्या चोद्याची ते तू इशी तशीच. हा माणूसच आपल्या हातात नाही, काय लोकाले म्हणून फायदा. आपलाच गोल गोटा गोल हे आहे, जिकडे गलंडला तिकडे गलंटे. खरं ना लय डाव साधू राहिला हा माणूस, लय मायकाटी काढून राहिला. याले ना याले तर दाखवतो मी अशी गंमत. थांब म्हणा जाशील कुठे बाबू. हा हे काय 4 दिवसाचे सून दाखवतो ना तुला कशी भाकर घालते तर शेवटी पाणी प्यायला लागेल म्हणा मास हातचं तुले. एवढा मा संग तेड्याला सारखा वागून राहिला ना तर तुले पाप भरा लागतील. आणि मीच पाहिन मग टुकू टुकू डोळ्यानं ताई येले. असा नवरा काय कामाचा व अशाला लावतो मी वखराले. जती तती जती तती मा अपमान करून राहिला. लांब त्या बायाला 70 आलं, मा घरी येऊन लागे डोहाळे सोहळे करून राहिले साजरे. आणि मले कायच्यातच नाही. त्या शिटीने एवढं सारं सामान विकत आणलं हा तिच्या बापाच्या पैशानं नाही. हा स्वतः काय देते तर पाहतो ना आता मा सुनीले. हा तिले भरतीन तिचे कान, हा तिले मा विरोधात भडकवतीन, तिले सांगतीन ते सासूचे असे येले कर तशी येले कर, आणि त्याच्या संग गोड गोड राय. हे मोठी म्हणूनच पुढे पुढे करून राहिली मा सुनीले. हे काही ना काही पिन टोचतेच. आणि मग इले बरं हिच्या सुनाईचं तोंड नाही पाहिजे, मा सुनीलेच लाईन लढा आणि मा विरोधात तिचं मन भरीन. हा ही शिटी तशीच. आता मोठी राजू राजू आणि लागे योगीचा जशी काही लेस हो. अगं थंडाची तुला तर उभं नाही करत म्हणा, काही झालं चालते. शिटीले ती या घरात मी पाय नाही ठेवू देत. आता येऊ दे ना कुकावरून सांगतो साजरे तिले. हा रंभी येऊन मस्ती पसरली मा पोराच्या खोलीत जाऊन, लाज नाही वाटत तिले. मा पोरासाठी बांधलं ते वजरलं मधलं ते हिच्यासाठी बांधलं का? हा ते हितभर लेकरू हाकते मुतते ते एवढ्या मोठ्या मागाच्या गादीवर, लाज नाही वाटत तिले जराशी? हा खाली पसरायला काय झालं तर साजरी ते बदलल्या खोलीत जाऊन पसरले. ती तुळशी तशीच बाप जना पाहिलं का मा एवढा मोठा पलंग. हा मग पोराची गादी सगळी खराब करून टाकली. येऊ दे फक्त घरी ना त्या शिटीले तर मी अशी कॉन्सर्टीत हाणीन ना मग पाय म्हणा तू फक्त ये जो म्हणा. मग डबल लग्नात तिले पाय नाही ठेवू देत, अशी घडवतो ना तिले साजरी. हा मग समजेन तिले कशी येईन उड्या मारत लग्नात. तर कुकाले आली नाही, कुकाले उड्या मारत आली माघारी नाही. मा पुढे येऊन लागे मिठाई आणू दे, काजू बदामचे पक डब्बे आणू दे, नेकलेस आणू दे माय बाई. हा ते योगी तिच्या बापाला तरी पाहिलं का 25 ग्रॅमचा नेकलेस? हा 35 25 कुठून काढला 35 ग्रॅमचा नेकलेस नेला. हा हे सुनच भाकर घालते आता या माणसाले. हो ना हो ना, घाल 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 म्हणा तिच्या गळ्यात नेकलेस घाल म्हणा. तुकडे बी तुला तेच घालीन. येऊ नको म्हणा मग मातो इकडे तोंड पायाले म्हातारपणात राज म्हणा पोरातून सुनेतच.
<coughs> माय बाई हो, माय घर उघडं दिसलं म्हणून आली माय. रत्नाबाई तुम्ही ना गेल्या का? बाया तर गेल्या ना वाटते कुकाले. काय तुला दिसून नाही राहिली का बुडगे मी घरी? मी गेलीच का भूत आहे का मला उभं ती चालली म्हणजे तोंडवर करून. कोणाला दार उघडं दिसलं म्हणजे घुसाच लागते का तुला अंदर? आता माय बाई कशी आहेस रत्नाबाई? माय दरवाजा उघडा दिसल्या, तुम्ही एकली दिसली घरात म्हणून आली माय तुला विचारायला. कशी आहेस माय? मला काय करावं लागते माय? बायाची गाडी गेली म्हणून म्हणलं माय तू नाही गेली का? बाया तुझी जेठानी तर गेली ना? हो ती गेली, लय तिच्या पोटातूनच आलता राजू म्हणून गेली ती. कशी आहेस मग माय? काही बोलतो ना तुला जीप करून झळत होतोय. आता माहिती का जाणार कोण नाही, तू काऊन नाही गेली बा? ते गेली तू काऊन नाही गेली? काऊन माझ्या नवऱ्याला मी शोभत नाही म्हणून नाही नेलं, ते बाकीच्या बाया शोभतात त्याले म्हणून नेलं त्यानं. बाय बाई लय गाडी भरून गेली बायाची तर 5-6 जणी गेल्या. मग मोठी गेली, ते तुळशी गेली, ते शिटी आलती ना ते गेली, लागे ते हे कमली गेली. माय बाई मग लय गेल्या खिकी करत. काय माय बाई आहे उभी दिसली म्हणून आली बाई विचारली. वारा वायदान फक्याचं पाणीच आहे माय हे. मग काऊन नाही गेली तर मग सांगत नाही तू पागल तोंडाची. काय आली हो मी बी. बरं माय चालली मी. आलती काय माय तोंड पाहिजे आलती का ती? चालली मी तर जा ना मग. कमाल आहे माय खरं ना माय बाई. हिचे मायनं का इस्तोच खाल्ले होते का काय सगळं हे पोटात होती तावागती रागच घोलती बाई हे बाई निरा. काय म्हणलं बा अबडे, काय म्हणलं?
काय म्हणलं युवाई बा, आवडलं ना बा? हा सोय गी पद्धतशीर आहे ना? <laughs> अरे मस्त राजू, खरंच सोय चांगली केली त्यानं. नाही आपण ते सांगत होतं, हा म्हणलं कुकू आणि लगन चांगलंच लागेल म्हणलं बा. का पोराची हौस आहे, मग आता पोराची हौस पूर्ण नाही करावं तर काय? ते नाही काहीच नाही म्हटलं, का शब्दा नाही काही नाही. ते मग ते काही कंप्लेंट करायला जागाच नाही सापडत म्हणत, असं करू. <laughs> हो आपल्या गड्याला तुम्हाला माहित आहे असा स्वभाव, हौस न्यूज कपडे लागते, ते खाणं बिणं, त्यात त्याला बोल कसा पैसा कमावते बरं, आपल्याला नाही पटत नाही पण त्याला पटते. <laughs> लेकर होय त्याले त्याची जास्त काही त्याला काय शोक आहे का एवढाच आहे फक्त कपड्याला त्याचा ताम जाम फोटो गिटो. <laughs> जाऊ द्या ना, भेटला ना सोयरा त्याला तसं त्याचा हौस पूर्ण करणारा. हो हो हो, नाही खरंच आपल्याला भाऊ तुम्हाला सांगितलं आपण पहिली वाट आपल्याला माणसं चांगले पाहिजे होते. कसं आयुष्यभराचा संबंध राहतात, पिढ्यान पिढ्यात नाते चालतात. हा माणसं चांगले असले, सज्जन असले तर कसं नाते टिकतात, नाही तर भलं डोक्षाला काव आहे. नाही नाही नाही, तुम्हाला युवाई बा माणसाच्या बाबतीत तुम्हाला बोट ठेवायला जागाच नाही राहणार. एक नंबर आहेत माळकरी लोक आहेत, आपल्याच सारखं काही खाणं नाही पिणं नाही, वाईट वक्त तर अजिबात नाही काहीच. आणि त्यातून नाही तर स्वभावानं माणसान तर लय राजू शांत गरीब. हा आता जर असे पैशानं तुमच्यापेक्षा जर असे आहेत बुवा नमते. अरे नाही नाही, काही बोलता का राजू, नाही नाही नाही, आपल्याला पैशाची काही गरजच नाही ना, आपण पोरावाले, आपल्याला काय करावं लागते. हा पोरगी चांगली असली, लोक स्वभावान चांगली असली झालं, त्याच्या पैशाचं आपल्याला काय करावं लागते. अन गरीब गरीब काय चांगला राजू, एवढा खर्च करून राहिला तो माणूस काय गरीब आहे.
नाही नाही, जसं आता तुमच्या इकडचे जे काय राजूचे फुये गिये म्हणत दिसले नाही तो ते पाहुणे मला. ते जाऊ द्या, <laughs> ते लय भारी केस आहे. आता कसं आहे भाऊ, हे बा आता काही ना काही धरसोड करा लागते. म्या लावता तिले फोन, स्वतः गेलो बा तिच्या घरी, म्हणलं बाईले घ्यायले म्हणून, मग बहिणीले नाही धाडलं. काय सांगू आता, भलकसा उपट आहे आमचा जवळ. आता तुम्हाला तेच ना म्हटलं, लोक स्वभावानं चांगले पाहिजेत, नाही तर भलकशी डोकशील ताव आहे. मग ते कसं आहे, म्या म्हणलं बा जवळ बा मापुराचं कुकला वापरतो या, मग बहिणीले पाठवा. मग आता भाषा आता लागणार नाही का म्हटलं बा, भाषाचा मांडव शिपायले हा गेटू बनवायला लागणार नाही का म्हणलं. तो माणूस कोणच्याकडेच बोलते बा. आता काय तुमच्यापासून काय लपवा, सांगून राहिलो मी, जाऊ द्या. असं नाही करायला पाहिजे ते, नाही राहिलं, समजून घ्यायला पाहिजे जसं. नको येऊ बा तू, पण बहिणीले तर पाठव. हा समजा आता आत्याले चांगलं नसतं वाटलं का की भासाचं लग्न आहे बा, कोणत्याही लेक बाईले वाटते ना. हा काय लोक लय काही काही पत राहतात, लय गिफ्टे राहतात. आमचा जवळ बी त्यातलाच आहे बा. आता काय करा हे बा, पहिलेपासून तशीच गोट आहे. मोठे भाऊ देतात त्याला सांभाळून, पण त्याला कसं आहे बहीणच्या आपल्याला बी करावं लागते. सांगा आता आपल्याला काय करावं लागतं. आता केलं की नाही येईन समजा. हा जसं आपण म्हटलं आम्हाला कुकू साजरं लागते आहे का काही कार्यक्रमात कमी जेवणारे लोक हजार म्हणजे 800 लोकांच्या उपर लोक झाले नाही भाऊ. हा एवढा मोठा कार्यक्रम करून राहिले ते, सगळं सोय की सगळं आहे ना पद्धतशीर, खाणं पिणं काही नाही राजू. मग कोणाचं काय काय का त्याचं घर असो त्याचं आपलं पोरगं राहिले ना नाही का. हा एकुलतं एक पोरगं, त्याच्याच काही कमी नाही, त्या पोरीच्या घरच्याचं काय घेणं देणं. आमचे जवळ बा कुठले विचार करतात, भाऊ नाही पोरी बहिणीच आहे तर मस्तच आहे. आता कायच करावं लागते, असूनही कोणतेच भाऊ कोणा बहिणीच्या घरी चालली. हा <laughs> अरे दुनिया कुकडे चालली, आपण कुकडे चाललो. <laughs> ते इवई बुवा आले. <laughs> म्हटलं इवई बा, अरे बा जेवायचं ते हे आणलं ना, काय आईस्क्रीम राहिलं ना बा, तुम्ही जेवले ना तसेच हात धुतले, ते आईस्क्रीम राहिले ना बा खायचे. हा चला ना बा, हे तुमच्या इवायले नाही बा, आपल्या दाताला कळायला लागतात, आपण ते आईस्क्रीम गिस्क्रीम नाही खात. <laughs> काय राजू मजा घेतात बा शांताराम भाऊ, मजा घेतात आमची, दाताला कळायला लागतात राजू. काय चला हा मस्त, चला इवाई बा, भाऊ आवाज देऊ राहिले, चला चला बा मग आता. <laughs> आईस्क्रीम राहिल तर काय. <laughs> अरे बा इवाई बा, हे बा आता म्हणलं कसं जाच लागते इकडे तिकडे. हा म्हणून शांताराम भाऊले दिलं बा तुमच्या ताब्यात, म्हटलं बा तुम्ही आता पुरीच्या इकडचे बा, इवाई बोले <laughs> बा म्हटलं. मोठे भाऊ नाही दिसले? मोठे भाऊ आहेत ना बसलेले आहेत तिथं, जेवले ते, त्यांना वेळ लागतो थोडा जेवायला, बसले तिथं. नाही नाही नाही, आपण समजू शकतो नाही, ते घेतो ना बा आईस्क्रीम खायला मोठी इवाई बा. <laughs> भाऊ काय माहित खातात ते, मी विचारतो ना भाऊले. अरे योगिताचे बाबा तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमच्या इवायाची पुरी सोय केली मी. विचारा का इवाई बा सोडलं का बा तुम्हाला मगापासून? हा अरे बा ते नूडल्स पासून खाऊ घातलं तुमच्या इवायाले, म्हटलं नाही नाही पहिले तुम्ही खाऊन सांगा कसं आहे. <laughs> <laughs> मजा घेतात बा आमची बाई बा. लय मजा घेते शांताराम बुवा, बरंच आहे. <laughs> चला चला, आईस्क्रीम खाऊ ना बा. म्हणलं भाऊ, हे म्हटलं इवाई बुवाला म्हटलं मनासारखा झाला ना बा कार्यक्रम, काही काय कोणत्या गोष्टीची कमी नाही. नाही, स्पष्ट सांगा, असं काही नाही आपलं, म्हणजे आम्ही ते लग्नात लक्ष ठेवू बा जसं हा, की काही कमी किमी राहिलं असेल तर. अरे नाही नाही इवाई बा, काही कमी नाही, कार्यक्रम आहे, थोडस कमी जास्त होतच असते, त्यात काही नसते एवढं. हा, आणि तुम्ही सबन केलं राजू, काहीच कमी नाही. <laughs> आणि खोटा काढणाऱ्याचं म्हणसान तर मग काय लागणार काही काढतात. हा, <laughs> तसं काही नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, पण मस्त कार्यक्रम झाला खरंच.